मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras प्रभाग क्रमांक 4 ब चे भाजपाचे उमेदवार ॲडव्होकेट अनिल झाडे यांनी केली वोट अपील. दिग्रस नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीकरिता प्रभाग क्रमांक 4 ब चे भाजपाचे उमेदवार ॲडव्होकेट अनिल माधवराव झाडे यांनी मतदारांना वोट अपील केली. एक सुशिक्षित उमेदवार म्हणून ॲडव्होकेट अनिल झाडे यांच्याकडे पाहिले जाते. ॲडव्होकेट अनिल झाडे यांच्या समर्थनात दिग्रसच्या वकिलांनी रॅली काढून ॲडव्होकेट झाडे यांना विजयी करण्याची मतदारांना विनंती केली.
भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! झाडे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
नमस्कार, मी ॲडव्होकेट अनिल कुमार माधवराव झाडे, भारतीय जनता पक्षातर्फे मी वार्ड क्रमांक 4, प्रभाग क्रमांक 4 ब करिता उमेदवार म्हणून उभा आहे. माझी सुज्ञ मतदारांना एवढी विनंती आहे की मी आपल्याला फक्त मतं मागायला आलो नाही, तर मतदानाच्या माध्यमातून काम मागायला आलो आहे. आपल्या दिग्रस नगरीसोबतच प्रभाग क्रमांक 4चा विकास जे अगोदरच्या नगरसेवकांनी केलेला नाही, मी आपल्या प्रभागाचाच उमेदवार असल्यामुळे आणि तिथंच राहत असल्यामुळे आपल्या प्रभागात फिरलो असता माझ्या निदर्शनास असं आलं आहे की कुठे रस्ते खराब आहेत, नाल्या फुटलेल्या आहेत, गंदगी वाढलेली आहे आणि बरेचसे कामं असे अधुरे राहिलेले आहे. तुम्ही जर लक्ष्मीनगरमधील महादेवराव साळुंके यांचे घर आहे, त्याच्या समोरच नगर परिषदची गार्डन करता जागा आहे, परंतु तिथं गार्डन कोणत्याही प्रकारे नाही, तिथं कुंपण केलेलं नाही, गाटा आणि पाण्याचं तिथं साम्राज्य मी स्वतः पाहत असतो. त्यानंतर बापूनगरपासून कोऑपरेटिव्ह बँक ते डॉक्टर महल्ले यांच्या घरापर्यंत जो रस्ता गेलेला आहे, डॉक्टर गायकवाड आपले प्रोफेसर गायकवाड सर यांच्या घरासमोरून, तर तिथं सुद्धा नेहमी पाणी साचून राहते. तिथं रस्त्याचं कोणत्याही प्रकारचं बांधकाम नाही आहे. 20 वर्षापासून तिथं कोणत्याही प्रकारचं काम केलेलं नाही आहे. याशिवाय तुम्ही जर तुम्ही जर गरीब नवाज जो चौक आहे तिथं जर गेले तर तिथं फार मोठा खड्डा पडलेला आहे. तिथे तरुण मुस्लिम युवक सांगतात की तिथं खूप अपघात सुद्धा झालेले आहे, परंतु कोणत्याही नगरसेवकानं तिथचं काम पूर्ण केलेले नाही. आणि याशिवाय विठ्ठलनगर ते गरीब नवाज चौकपर्यंत तुम्ही फिरा, पावसाळ्यात लोक तिथून जात नाहीत, कारण तिथं नेहमी गाटा आणि घाणीचं साम्राज्य असते. त्यानंतर मी आपल्या मतदारसंघात राधानगरीमध्ये फिरलो, तिथचे रस्ते पाहिले. तुम्ही आपले राहुल शिंदे यांच्या घरासमोरून जा, त्यांच्या समोरचा जो पश्चिमेकडे रस्ता गेलेला आहे तिथं कच्चा रस्ता, असा कच्चा रस्ता आहे, कोणत्याही प्रकारचा व्यवस्थित रस्ता तिथं नाही आहे. त्यानंतर तुम्ही पोलीस स्टेशनच्या पूर्वेकडच्या तुम्ही लाईनमधून आतमध्ये राधानगरीकडे जा, तिथे सुद्धा अद्यापपर्यंत रस्ता झालेले नाही. मला एवढंच म्हणायचं आहे, खासदार आपल्या मतदारसंघाचे आहेत, मंत्री आहेत, परंतु यांनी आतापर्यंत नगर परिषद यांचं शासन असताना विकास का नाही केला? हे करू शकले असते. आणि आज मी सुशिक्षित उमेदवार आहे आणि आज फिरताना या सगळ्या गोष्टीचा मी अनुभव घेतलेला आहे. तर मला आपल्या मतदारसंघातील मतदारांना नम्र विनंती आहे की आपण आपलं अमूल्य मत मलाच द्यावं. आणि दुसरी गोष्ट, विशेष फंडाचा जो विषय काढला जातो की यांचे अमुक माणसं आले तर फंड वगैरे तिथून आणतील, तर विशेष निधी नगरसेवकाला सुद्धा डायरेक्ट वरून आणता येते. केंद्रात भाजपचं सरकार आहे, त्याच्यानंतर महाराष्ट्रात भाजपचं सरकार आहे, मुख्यमंत्री भाजपचं आहे. त्यामुळं आपल्या माझ्या प्रभागाकरता जो काही निधी लागेल ते आणण्याची क्षमता माझ्यात आहे. माझ्या मागं बीजेपी पक्ष आहे, आमचं सरकार आहे, आम्ही डायरेक्ट सुद्धा निधी माझ्या प्रभागाकरता आणू शकतो. माझी मतदारांना नम्र विनंती आहे, मी आपल्या मतदारसंघात सुशिक्षित उमेदवार आहे आणि पहिल्यांदाच उभं राहिलेला आहे. आणि जर आपण सर्वांनी मला निवडून दिलं तर मी नक्कीच आपल्या प्रभागाचा विकास केल्याशिवाय राहणार नाही. आपल्या प्रभागामध्ये जे काही कामं रखडलेले आहे ते मी पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे माझी मतदारांना नम्र विनंती आहे की मला आपल्या प्रभाग क्रमांक 4 ब मधून प्रचंड बहुमतानं निवडून द्यावं. माझ्या प्रिय मतदारांनो, माझं बोधचिन्ह कमळ आहे आणि मतपत्रिकेवर क्रमांक 1 चे बटन दाबून मला आपण प्रचंड बहुमताने विजयी कराल आणि विजयी करालच अशी मी आशा बाळगतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद.
नमस्कार, मी ॲडव्होकेट अभिषेक अनिल कुमार झाडे, उच्च न्यायालय नागपूर येथे वकिली करतो आणि माझे वडील ॲडव्होकेट अनिल माधवराव झाडे हे यावेळेला दिग्रस नगर परिषद निवडणूक 2025 यामध्ये नगरसेवक करिता उभे आहेत, गट क्रमांक 4 ब करिता. आणि माझी सर्वांना ही नम्र विनंती आहे की यावेळेला आपल्याला संधी मिळालेली आहे की एक सुशिक्षित व्यक्तिमत्व, वडील असल्यामुळे नाही म्हणतो आहे मी तुम्हाला, की एक सुशिक्षित व्यक्तिमत्व यावेळेला आपल्याला एक त्यांना संधी देण्याचा आपल्याला म्हणजे मिळालेला आहे, संधी मिळालेली आहे. तर त्यामुळे माझी सर्वांना नम्र नम्र विनंती आहे की सर्वांनी यावेळेला त्यांना म्हणजे भरभरून मतांनी विजयी करावं आणि एक सर्वांना लोकांमध्ये असा संदेश द्यावा की म्हणजे सुशिक्षित वर्ग एक येतो त्यावेळेला काय होऊ शकतो, तर हे आपल्याला दाखवून द्यायचं आहे यावेळेला. बस माझी हीच विनंती आहे सर्वांना. जय हिंद, जय महाराष्ट्र. हो.
मी ॲडव्होकेट विजयकुमार शिंदे. माझा भाचा जो मागच्या 25 वर्षापासून न्यायालयात वकील म्हणून काम करतो, तर आपल्या सर्व अशा जिथे आपण लोकांना निवडून पाठवतो अशा ठिकाणी सुज्ञ कार्यकर्त्यांची आवश्यकता असते. तर हा माझा जो भाचा आहे त्याची दिग्रस नगरपालिकेसाठी आपण नगरसेवक म्हणून त्याला उमे होण्यासाठी उभं केलं आहे, तर त्याला भरभरून मतं देऊन त्याला निवडून द्यावं असं मी सर्वांना आवाहन करतो.
नमस्कार. माझे मित्र ॲडव्होकेट अनिल झाडे साहेब हे प्रभाग 4 ब मधून कमळ या बोधचिन्हावर उभे राहिलेले आहेत. तेव्हा एक सुशिक्षित मतदार आणि सर्व मतदार दान करणारे सर्व बंधू भगिनी आमच्या अनिल झाडे साहेबांना भरघोस मतांनी विजयी करतील, कारण एक कायद्याचं ज्ञान असलेला सुशिक्षित उमेदवार आपल्या समोर आपलं नेतृत्व करण्यासाठी समोर आलेला आहे. त्याला तुम्ही प्रचंड बहुमताने विजयी करा अशी मी आपल्या सर्वांकडून अपेक्षा करतो.
कमळ, कमळ, कमळ दाबून ॲडव्होकेट अनिल माधवराव झाडे यांना प्रचंड प्रचंड बहुमताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा, विजयी करा. कमळ या निशाणीला विजयी करा, विजयी करा, विजयी करा, विजयी करा. ॲडव्होकेट अनिल माधवराव झाडे यांना विजयी करा.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.